नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हाला सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की अंगणवाडी ही आता जिल्हा परिषदेला जोडण्यात येणार आणि त्या संदर्भात अंगणवाडी फक्त बघा अंगणवाडी सेविकेंनाच याचं ट्रेनिंग देण्यात येत आहे आणि अंगणवाडी जिल्हा परिषदेला जोडल्यानंतर मदतनीसांच्या नोकरीचं काय होणार हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma YouTube चॅनल नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, अंगणवाडी जिल्हा परिषदेला जोडले जाणार अशी बातमी आणि आपण याचा GR सुद्धा पाहिलेला आहे आणि गेल्या काही महिन्यामध्ये वाऱ्याने ही जी बातमी आहे ती वाऱ्याच्या वेगाने पसरत आहे. केंद्र आणि राज्य सरकार या दोन्ही सरकारने मिळून अंगणवाडी आता जिल्हा परिषदेला जोडली जाणार आहे असं वृत्तवाहिन्यामध्ये सांगितलेलं आहे. त्या संदर्भात GR सुद्धा काढण्यात आलेले आहे आणि अंगणवाडी सेविकांकडून त्यांच्या जवळच असणाऱ्या जिल्हा परिषदेची शाळा असू द्या किंवा नगरपालिकेची शाळा असू द्या, त्या सर्व शाळांची मागणीही माहितीही मागवण्यात आलेली आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यामध्ये खूप मोठा गोंधळ उडालेला आहे. अंगणवाडी जिल्हा परिषदेला जोडण्यापूर्वीच बघा, अंगणवाडी जिल्हा परिषदेला जोडली जाणारच आहे, पण ती जिल्हा परिषदेला जोडण्यापूर्वीच अंगणवाडी सेविकेलाच, फक्त अंगणवाडी सेविकेलाच आनंदी बाल प्रशिक्षण हे स्पेशल सरकारकडून ट्रेनिंग देण्यात येत आहे आणि भरपूर अंगणवाडी सेविका ह्या ट्रेनिंगसुद्धा घेत आहेत आणि या ट्रेनिंगच्या माध्यमातून अंगणवाडी सेविकेंना भरपूर असे अंगणवाडीमध्ये त्यांना ट्रेनिंगमध्ये भरपूर अशी मॉड्यूलनुसार त्यांना शिकवण्यात येत आहे. त्यामुळे याचा फायदा सेविकेंना होणारच आहे, परंतु त्यामध्ये मदतनीसांचा या ट्रेनिंगमध्ये किंवा GRमध्ये मदतनीसांचा कुठल्याही प्रकारचा उल्लेख नाही आहे. त्यामुळे मला भरपूर मदतनीस ताईंची कमेंट आली होती की ताई, सेविकांचं तर झालं, परंतु मदतनीसांचं आता नक्की काय होणार, त्यांची नोकरी जाणार का? तर महाराष्ट्रातील सर्व जे मदतनीसांचं म्हणणं आहे की जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये मुलांना बघा, मुलांना अंगणवाडी सेविका व मदतनीस या दोन्हीसुद्धा कामाची गरज आहे, परंतु सरकारने अशा पद्धतीने फक्त सेविकेंनाच ट्रेनिंग सुरू केलेलं आहे. त्यामुळे मदतनीसांचा गोंधळ उडालेला आहे. त्यांना आता त्यांची नोकरी जाणार का अशी भीती त्यांच्या मनामध्ये लागलेली आहे. तर बघा, महाराष्ट्रातील ज्या सर्व काही मदतनीस आहेत त्या मदतनीस असू द्या, त्यांनी जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये मुलांना खाऊ शिजवण्यासाठी बघा जिल्हा परिषदेच्या स्वतंत्र महिला असतात आणि हे जर अंगणवाडी जिल्हा परिषद जर सोबत जोडलं गेलं तर अंगणवाडी मदतनीसांचं काय काम असणार असा त्यांना सर्व महाराष्ट्रातील मदतनीसांना पडलेला प्रश्न आहे. काही ठिकाणी अंगणवाडीमध्ये मदतनीस या स्वतःच आहार शिजवतात, परंतु काही ठिकाणी बघा शहरी विभागामध्ये बचत गटाद्वारे लहान मुलांना आहार पुरवठा केला जात आहे. त्यामुळे अंगणवाडी मदतनीसांचं महत्त्वाचं काम म्हणजे अंगणवाडीत मुलांना बोलवणे आणि त्यांना शिजवलेला आहार असू द्या किंवा शिजवून आहार वाटप करणे हे काम आहे.
परंतु जर जिल्हा परिषदेला जर ह्या अंगणवाड्या जोडल्या गेल्या तर जिल्हा परिषदेला अगोदरच तिथं मावशी असते, त्या मावशी लहान मुलांना आहार बनवून देत असतात. त्यामुळे अंगणवाडी मदतनीसांची नोकरी जाणार का असा देखील प्रश्न प्रत्येक अंगणवाडी मदतनीस यांना पडलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील सर्व अंगणवाडी मदतनीस यांच्या मनामध्ये एकच प्रकारची भीती निर्माण झालेली आहे, ती म्हणजे की आता आपली नोकरी जाणार का, जर जिल्हा परिषदेला आपली अंगणवाडी जोडली गेली तर आपली नोकरी जाणार का, असा प्रश्न सर्व मदतनीसांच्या मनामध्ये उपस्थित राहिलेला आहे. तर सर्व मदतनीस ताई यांनी आपल्या मनामध्ये जी भीती झालेली आहे ती भीती काढून टाकावी. फक्त सरकारने याबद्दल सूचना दिलेल्या आहे. महिला व बालविकास विभागाकडून अजून याच्या संदर्भात कोणताही पक्का निर्णय झालेला नाही. जरी अंगणवाडी जिल्हा परिषदेला जोडली गेली तरी मदतनीसांची नोकरी जाणार नाही. त्यामुळे सर्व मदतनीस ताईंना एकच विनंती आहे की त्यांनी कोणत्याही प्रकारचं टेन्शन घेऊ नये, कोणत्याही प्रकारची मनामध्ये भीती बाळगू नये. कारण की जरी आपल्या अंगणवाड्या या जिल्हा परिषदेला जोडल्या गेल्या तरी कोणाही मदतनीस ताईंची नोकरी जाणार नाही आहे. 3 ते 6 वर्ष वयोगटातील मुलांना शिक्षण देण्याचं काम आहे ते सेविका व मदतनीस या दोघींना हे पुढंही सुद्धा करावेच लागणार आहे. कारण की बघा, अंगणवाडीमध्ये जी मुलं येतात ते 3 ते 6 वर्ष वयोगटातील मुलं येतात, त्यामुळे ती मुले लहानच असतात. त्यामुळे त्या मुलांना बालवाटिकेच्या अंतर्गत शिक्षण देण्यासाठी सेविका व मदतनीस या दोघींचीही गरज आहे. त्यामुळे ज्या अंगणवाडी मदतनीसांना अशा प्रकारची भीती लागलेली आहे की मदतनीसांची नोकरी जाणार का, तर त्या मदतनीसांनी कोणत्याही प्रकारचे टेन्शन घेऊ नये. कोणत्याही सेविका असू द्या किंवा मदतनीस ताई असू द्या, यांची नोकरी जाणार नाही आहे. त्यामुळे सर्व ताईंना विनंती आहे की एकतर तुम्ही कोणत्याही प्रकारचं टेन्शन घेऊ नका आणि हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. बघा, हा व्हिडिओ महाराष्ट्रातील प्रत्येक मदतनीस भगिनीपर्यंत पोहोचवा, कारण की खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे हा. आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा. धन्यवाद.